सर्व मित्रांना शिवसकाळ. Rahul Khairmode Vlogs YouTube चॅनलवर मी राहुल आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आंबा लागवड समस्या आणि उपाय सिरीज अंतर्गत केलं जाणारं आंबा बागेचं उत्तम असं व्यवस्थापन याच्याविषयी आपण माहिती घेत आहोत. आणि क्रमांक 57च्या एपिसोडमध्ये पावसाळ्यानंतर करावयाच्या मुख्य कामांपैकी एक आणि झाडाच्या आरोग्याच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचं मानलं जाणारं अर्थातच खत व्यवस्थापन हा जो एक घटक आहे याच्याविषयी आपण आजच्या या व्लॉगमध्ये आपण माहिती घेणार आहोत. अर्थातच पावसाळ्यापूर्वी करावयाचा व्यवस्थापन हा खत व्यवस्थापनाचा पहिला टप्पा असतो आणि त्याच्यानंतर पावसाळा संपण्यापूर्वी करावयाचं जे व्यवस्थापन आहे हा क्रमांक 2चा टप्पा आहे. बरेच शेतकरी बांधव साधारणपणे पावसाळ्यापूर्वीचा पहिला टप्पा आणि संपण्यापूर्वीचा दुसरा टप्पा हे दोन्ही टप्पे या ठिकाणी व्यवस्थित पूर्ण करतात. तरीसुद्धा या ठिकाणी जर काही शेतकरी बांधवांनी जर पावसाळ्यापूर्वी किंवा पावसाळा संपण्यापूर्वी करावयाचं जे खत व्यवस्थापन आहे हे जर केलेलं नसेल तर या ठिकाणी आता पावसाळा संपल्यानंतर तरी जमिनीमध्ये जर चांगल्या प्रकारची ओल असेल तर आत्ता देखील आपल्याला हे व्यवस्थापन करता येणं शक्य आहे आणि म्हणूनच आजचा हा एपिसोड आपण या ठिकाणी बनवत आहोत. खरं तर खत व्यवस्थापन हा अतिसघन लागवडीमधील अतिशय महत्त्वाचा घटक आहे आणि म्हणूनच आपण या ठिकाणी दिलेलं जे नियोजन आहे किंवा ठरलेलं आपलं जे शेड्यूल आहे त्याप्रमाणे योग्य वेळीच आपण हे खत व्यवस्थापन करायला हवं. आता हे खत व्यवस्थापन करत असताना आपण पाहू शकता साधारणपणे 5 ते 6 फूट उंचीचं हे झाड आहे आणि साधारणपणे याच झाडाच्या अगदी चारही बाजूनं आपण मुख्य खोडापासून ॲटलिस्ट जवळजवळ 2 ते 2.5 फूट अंतर ठेवून आपण या झाडाला चर काढलेली आहे. चर साधारणपणे एक विधभर तरी खोल आहे आणि याच चरीमध्ये आपल्याला आता खत व्यवस्थापन करायचं आहे. प्रामुख्यानं हे खत व्यवस्थापन करत असताना ज्या झाडांना फळधारणा होते अशा झाडांना जर आता आपण खत व्यवस्थापन करत असाल तर हे करावयाचं जे खत व्यवस्थापन आहे हे प्रामुख्यानं झाडाला चांगल्या पद्धतीचा मोहर, त्याचप्रमाणे झाडाला चांगल्या पद्धतीची फळं यावीत म्हणून आता या ठिकाणी हे व्यवस्थापन आपल्याला करावयाचं आहे. आणि त्याच अनुषंगानं आपण या ठिकाणी आज मितीला झाडाच्या फळधारणेसाठी आवश्यक असणारं MOP नावाचं जे खत आहे अर्थातच म्युरेट ऑफ पोटॅश हे खत या ठिकाणी आपण झाडावरती मोहर चांगला यावा, त्याच पद्धतीने झाडावर फळांची संख्या वाढावी म्हणून या ठिकाणी आपण अशी चर काढून चारही बाजून आपण त्याला अशा पद्धतीनं हे खत आपण देत आहोत. ही या चरीमध्ये ॲटलिस्ट आता आपण या झाडाच्या वयाच्या मानानं एक 500 ते 600 ग्रॅम इतकं पोटॅश आपण या ठिकाणी याला आपण देतो आहोत. बऱ्याच ठिकाणी हे शेतकरी बांधव काही वेळा म्युरेट ऑफ पोटॅशच्या ऐवजी SOPचा सुद्धा या ठिकाणी वापर करत असतात आणि हा वापर करत असताना या ठिकाणी मग दोन्ही पद्धतीमध्ये आपण जर चांगल्या पद्धतीने व्यवस्थापन केलं, MOPचा वापर केला किंवा SOPचा जरी वापर केला SOPमध्ये या ठिकाणी साका नावाची जी समस्या असते झाडांच्या बाबतीमध्ये त्याच्यामध्ये थोडंसं या ठिकाणी नियंत्रण अधिक चांगलं होतं आणि म्हणूनच या ठिकाणी MOPचं असेल किंवा SOPचं असेल हे व्यवस्थापन आपल्याला करणं खूप गरजेचं आहे. ही चर काढल्यानंतर खत टाकल्यानंतर लगेचच ही चर आपण मुजवणंसुद्धा खूप गरजेचं आहे. चर मुजवल्यामुळं जमिनीमध्ये असणारी मातीमध्ये असणारी जी ओल आहे ती ओल चांगल्या पद्धतीने या ठिकाणी टिकून राहते आणि अर्थातच हे आपण रासायनिक आपण खत व्यवस्थापन करतो आहोत आणि म्हणूनच या ठिकाणी ही चर काढल्यानंतर आपण आपल्या बागेमध्ये केलेली जी पाण्याची सिंचनाची जी सुविधा आहे, ज्याच्यामध्ये ठिबक सिंचन असेल किंवा मॅन्युअली आपण जर पाईपने देखील जरी पाणी घालणार असाल तर अशा वेळी आपण पाईपने सुद्धा हे पाणी आपण घालायला पाहिजे. आता चांगल्या पद्धतीनं फळधारणा व्हावी, चांगला मोहर यावा म्हणूनच या ठिकाणी आपण अर्थातच आता आपण जे व्यवस्थापन करतो आहे तो आपला हेतू हाच आहे. मात्र असं जरी असलं तरी रासायनिक बरोबरच जे काही शेतकरी बांधव सेंद्रिय पद्धतीनं शेती करत आहेत त्या सर्वांच्यासाठी सुद्धा आपण जर रासायनिकचा जर आपण विचार करत नसाल आणि आपल्या मनामध्ये सेंद्रिय शेती करण्याचा जर मानस असेल तर अशा वेळी जीवामृत आहे, निंबोळीचा अर्क आहे, याचासुद्धा वापर जर आपण नियमितपणे केलात तरीसुद्धा या ठिकाणी झाडांना होणारी फळधारणा ही अतिशय चांगल्या पद्धतीनं प्रामुख्यानं होत असते. याच्यासोबतच साधारणपणे वाढलेल्या उष्णतेचा त्रास आपल्या झाडांना होऊ नये आणि कमी पाण्यावर देखील आपल्याला या ठिकाणी शेती करता यावी म्हणूनच या ठिकाणी या खत व्यवस्थापनाच्या बरोबरच काही ठिकाणी आपण जर पाण्याची कमतरता असेल तर अशा ठिकाणी आपण स्टिक मल्चिंगचा सुद्धा वापर आपण करायला पाहिजे. हे स्टिक मल्चिंगमुळे या ठिकाणी पाण्याची बचत होईल, चांगल्या प्रकारचा ह्युमस या ठिकाणी त्या आच्छादनाच्या खाली तयार होतो आणि हा ह्युमस तयार झाल्यामुळं नैसर्गिकपणे झाडाला मिळणारं जे ह्युमिक ॲसिड आहे ते सुद्धा या ठिकाणी प्रामुख्यानं मिळत असतं. आणि म्हणूनच आजच्या या स्पेशल व्लॉगमध्ये पावसाळा संपल्यानंतर जर आपल्याला जर खत व्यवस्थापन करावयाचं असेल तर ते कशा पद्धतीनं करायला पाहिजे याच्याबद्दलची सखोल माहिती आज आपण या व्लॉगमध्ये घेतली. मी आशा करतो आपणा सर्वांना हा खत व्यवस्थापनाचा छोटासा एपिसोड नक्की आवडला असेल.